मंत्री धनंजय मुंडे यांच्या मागे लागलेली साडेसाती दोन महिन्यानंतरही सुरूच आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक झाल्यानं त्यांच्या डोक्यावर राजीनाम्याची टांगती तलवार आहे. त्यातच त्यांच्यावर कोट्यवधींच्या घोटाळ्याचे आरोप झाले, त्यातही त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती. मुंडे यांनी निवडणूक अर्जात माहिती लपवल्याचा दावा करत विरोधी उमेदवार राजाभाऊ फड यांनी याचिका दाखल केली आहे. अशातच आता मुंडे यांच्या मागे नवीन प्रकरण लागलंय. वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयानं मुंडे यांना सकृतदर्शनी कौटुंबिक हिंसाचारात दोषी ठरवलंय. करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत. दोघांचे कौटुंबिक संबंध होते. आता करुणा मुंडे यांना संरक्षण देण्याचं आणि दोन लाख रुपयांची पोटगी देण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. माध्यमांमध्ये या बातम्या येताच एकच गदारोळ झाला. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या वकील सायली सावंत यांनी एक पत्र काढून माध्यमांना झाप झाप झापलं. सुनावणी दरम्यान धनंजय मुंडे यांच्याबाबत कोणताही अंतिम निष्कर्ष काढलेला नाही. करुणा शर्मा आणि त्यांची मुलगी शिवानी यांची सध्याची आर्थिक परिस्थिती आणि अन्य निकषांवर आधारे त्यांना अंतरिम देखभालीसाठी मिळून दरमहा दोन लाख रुपये पोटगी म्हणून देण्याचा अंतरिम निर्णय दिलाय. तसंच धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपांच्या अनुषंगानं किंवा कौटुंबिक हिंसाचाराच्या अनुषंगानं कोणत्याही आरोपांवर काहीही निर्णय अद्याप दिलेला नाही. याबाबत काही माध्यमांवर दाखवण्यात येत असलेलं वार्तांकन निराधार आहे, असं सावंत यांनी सांगितले. आता न्यायालय म्हणतंय की सकृतदर्शनी प्रतिवाद्यांकडून कौटुंबिक हिंसाचार झाला, अर्जदाराच्या जीवाला धोका निर्माण झाला. तसंच प्रतिवाद्यानं अर्जदाराला म्हणजे करुणा शर्मा मुंडे यांना प्रतिवाद्यानं म्हणजे धनंजय मुंडे यांनी महिन्याला दोन लाख रुपये पोटगी म्हणून द्यावेत. त्याचवेळी धनंजय मुंडे यांचे वकील मात्र असं काहीच झालेलं नसल्याचं सांगत आहेत. त्यामुळेच हे नक्की मॅटर आहे तरी काय आणि न्यायालयानं काय म्हटलंय पाहूयात व्हिडिओमधून. सुरुवातीला करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर काय आरोप लावले आहेत हे जाणून घेऊया. करुणा शर्मा यांच्या मते नऊ जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी धनंजय मुंडे यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं. त्यांचा हा प्रेमविवाह आंतरजातीय विवाह होता. त्यांच्यापासून त्यांना शिशु आणि शिवानी अशी दोन मुलं आहेत. लग्नानंतर काही वर्षे आपण आणि धनंजय मुंडे हे इंदोरमध्ये वास्तव्याला होतो. त्यानंतर मुंबईमध्ये वास्तव्याला आलो. दोन हजार अठरा पर्यंत आमच्या दोघांमधील संबंध सुरळीत होते, पण दोन हजार अठरा नंतर धनंजय मुंडे यांच्या वागण्यात अचानक बदल झाला. ते आमच्याकडे दुर्लक्ष करू लागले. धनंजय मुंडे हे आमदार आहेत, त्यांच्यावर पक्षाची जबाबदारी होती, त्यामुळं ते नेहमीच मुंबईच्या बाहेर असायचे. त्यानंतर त्यांनी राजश्री यांच्यासोबत लग्न केलं. या लग्नाबद्दल विचारलं असता सामाजिक प्रतिष्ठा राखण्यासाठी आणि कुटुंबाचा आग्रह ठेवण्यासाठी राजश्री मुंडे यांच्यासोबत दुसरं लग्न केलं, पण त्यांनी आपल्याला पहिल्या पत्नीचा दर्जा देण्याबाबत आश्वस्त केलं होतं.
धनंजय मुंडे यांची सामाजिक प्रतिष्ठा लक्षात घेता आपण या लग्नाबाबत तक्रार केली नाही. आपण धनंजय मुंडे यांना त्यांच्यासोबत त्यांच्या मूळ गावी राहण्यासाठी आग्रह केला, पण हा विवाह कुटुंबाला मान्य होणार नाही. गावी राहिल्यास आपलं राजकीय क्षेत्रातील करिअर उद्ध्वस्त होईल, त्यामुळं गावी राहू नये यासाठी धमकावलं गेलं. त्यानंतर मी बहिणीसोबत राहू लागले. त्यानंतर बहिणीला शारीरिक त्रास दिला गेला. मला आणि माझ्या आईला कार्यकर्त्यांकडून मारण्याची व्यवस्था केली गेली. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये मी मूळ गावी गेले असता मला धमकावण्यात आलं आणि गावी न येण्याबाबत बजावण्यात आलं. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शारीरिक त्रास देण्यात आला. धनंजय मुंडे यांनी आपला शारीरिक आणि मानसिक छळ केला. पत्नी म्हणून आपल्याला असलेले सर्व अधिकार आणि हक्क नाकारण्यात आले. त्यामुळेच कौटुंबिक हिंसाचाराअंतर्गत त्यांच्या विरोधात दावा करत आहे, असं करुणा मुंडे यांनी न्यायालयात सांगितलंय. आता दोन्ही बाजूंची प्रतिज्ञापत्र आणि दोन्ही वकिलांचे युक्तिवाद ऐकून न्यायालयानं प्रथमदर्शनी किंवा सकृतदर्शनी एक आदेश दिलाय. हा आदेश समजून घेण्यासाठी letsupp मराठीनं ॲडव्होकेट अभय आपटे यांच्याशी संपर्क साधला. यावेळी ते म्हणाले, एखादा खटला जेव्हा पूर्णत्वाकडे येतो तेव्हा दोन भागांमध्ये विभागला जातो. सगळ्यात पहिला भाग असतो तो अंतरिम म्हणजे ताबडतोब आणि तात्पुरता दिलासा काय द्यायला हवा. आता हा दिलासा देताना सकृतदर्शनी यामध्ये कौटुंबिक हिंसाचार आहे का हा मुद्दा न्यायालयाने निकाली काढावा लागतो. तर या खटल्यात प्रथमदर्शनी किंवा सकृतदर्शनी न्यायालयाने अर्जदारासोबत म्हणजेच करुणा मुंडे यांच्यासोबत कौटुंबिक हिंसाचार झाला हे अंशतः मान्य केले. याचं कारण करुणा शर्मा यांच्या मते त्यांचे धनंजय मुंडे यांच्यासोबत लग्न झालेले आहे, पण धनंजय मुंडे हे लग्न नाकारत आहेत. पत्नी म्हणून असलेले अधिकार आणि हक्क नाकारले आहेत. हा एक प्रकारे भावनिक आणि मानसिक हिंसाचार आहे. शिवाय करुणा शर्मा यांना संरक्षणही दिलं आहे. कौटुंबिक हिंसाचार कायद्याअंतर्गत संरक्षण देण्यात येतं. त्या जेव्हा गावी गेल्या होत्या तेव्हा त्यांच्यावर हल्ला झाला, त्यांना दगड मारण्यात आले. हा जो प्रकार घडला त्या प्रकारानंतर संरक्षण देण्याचे आदेश आहेत. सोबतच धनंजय मुंडे यांनी कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नये असंही बजावलं आहे. तिसरा आदेश आहे तो पोटगीचा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दोघांनाही कमाईचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं. ते दोघांनी सादर केलं. यात करुणा शर्मा यांचं उत्पन्न आहे, पण ते धनंजय मुंडे यांच्या एवढं नाहीये. पण त्यांची जी जीवनशैली आहे त्यानुसार राहण्याचा अधिकार आहे. त्यामुळं धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांना मासिक एक लाख पंचवीस हजार आणि मुलीला लग्न होईपर्यंत पंच्याहत्तर हजार रुपये पोटगी द्यावी असे आदेश दिले आहेत. इथपर्यंत झाली न्यायालयाची आजची ऑर्डर. आता दुसरा भाग म्हणजे ॲडव्होकेट सायली सावंत यांनी दिलेलं पत्र.
या पत्रात त्यांनी म्हटलंय की माझ्या अशिलाविषयी न्यायालयाने कोणताही निवाडा दिलेला नाही, पण हा दावा चुकीचा असल्याचं ॲडव्होकेट आपटे म्हणाले. हा आदेश सकृतदर्शनी आहे, म्हणजे आता काय वाटतं यावर आधारित आहे. पुढे हा आदेश बदलू शकतो, पण आता न्यायालयाला काय वाटतं याबाबतचा हा आदेश आहे. हा आदेश दिला नसता तर न्यायालयाला पुढचा आदेश देता आला नसता, त्यामुळे तसा निवाडा त्यांनी केलेला आहे. पुढे ॲडव्होकेट सावंत यांनी केवळ पोटगीचा आदेश दिल्याचं म्हटलंय, पण न्यायालयानं अर्जदाराला म्हणजे करुणा मुंडे यांना संरक्षणही दिलंय. यापूर्वीच्या घटनांमुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो याची खात्री न्यायालयाला पटली म्हणूनच संरक्षणाचा आदेश दिला आहे. मात्र हेही खरंच आहे, हा सकृतदर्शनी दिलेला निकाल आहे. आता न्यायालयात दोन्ही बाजूंचे साक्षी पुरावे होतील, जवळच्या लोकांचे, शेजारच्या लोकांचे, संबंधित नातेवाईकांचे न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर साक्षी होतील, त्यानंतर अंतरिम निकाल दिला जाईल असंही आपटे म्हणाले. थोडक्यात धनंजय मुंडे पूर्णपणे दोषी असल्याचा निकाल न्यायालयाने अजून दिलेला नाही, पण न्यायालयानं अजून दोषी ठरवलेलंच नाहीये, हा बचाव योग्य नाही हेही तितकंच खरं आहे. न्यायालयानं कौटुंबिक हिंसाचाराबद्दल करुणा मुंडे यांचे पुरावे अंशतः योग्य असे स्पष्ट म्हटलंय. त्यांची केस विचारार्थ वाटली म्हणून अंतिम निकाल येईपर्यंत त्यांना कौटुंबिक हिंसाचारांतर्गत कुठलाही त्रास देऊ नये असे स्पष्ट बजावले आहे. शिवाय केस दाखल केल्यापासून म्हणजेच दोन हजार वीस सालापासून सुरुवात करून प्रति महिना दोन लाख रुपये पोटगी द्यायला सांगितले आहे. तर मंडळी, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.